अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेबाबत उच्च न्यायालयाचा मोठा निकाल, बदली धोरणात बदल, कोर्टाचा निर्णय नेमका काय जाणून घ्या सविस्तर. सोळा मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. औरंगाबाद उच्च न्यायालयाने दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निकालात आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेसंबंधीचा अनेक वर्षापासून चाललेला वाद संपुष्टात आणला आहे. न्यायालयाने महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्टमधील नियम सहा आठ दोननुसार ह्या शिक्षकांना ज्येष्ठता देण्याचा एक स्पष्ट निर्देश दिले आहेत. ह्या निकालामुळे राज्यातील हजारो शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे, जे अनेक वर्षापासून आपल्या न्याय हक्कासाठी संघर्ष करत होते. ग्रामविकास विभागाने या निकालाचे महत्त्व लक्षात घेऊन तात्काळ अंमलबजावणी करण्याचे आदेश सर्व जिल्हा परिषदांना दिले आहेत. न्यायालयाने आपल्या निकालात असे नमूद केले आहे की आंतरजिल्हा बदलीने रुजू झालेल्या शिक्षकांना त्यांच्या पूर्वीच्या सेवेचा अनुभव आणि ज्येष्ठता विचारात घेऊन त्यांच्या कार्यरत जिल्ह्यातील ज्येष्ठता यादीत स्थान करण्यात देण्यात यावे. या संदर्भात न्यायालयाने प्रशासनाला काही महत्त्वपूर्ण आदेशही दिले आहेत. शिक्षकांचे प्रोफाईल अद्ययावत करण्याचे निर्देश, त्यानुसार प्रशासनाला बदली पोर्टलवर आवश्यक ते बदल तातडीने करण्याचे नि आणि सर्व संबंधित शिक्षकांची प्रोफाईल अद्ययावत करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. न्यायालयाने ह्यासाठी चार दिवसाची अंतिम मुदत निश्चित केली आहे, जेणेकरून प्रक्रिया त्वरित पूर्ण होईल आणि शिक्षकांना दिलासा मिळेल. Teacher transfer seniority court decision दोन हजार पंचवीस या निकालामुळे आता जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या बदल्या आणि पनो पदोन्नतीमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल होणार आहे. यापूर्वी आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना ज्येष्ठता नसल्यामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. त्यांना कनिष्ठ मानले जात होते, ज्यामुळे त्यांच्या व्यावसायिक विकासावर आणि मनोबलवर नकारात्मक परिणाम होत होता. परंतु न्यायालयाच्या ह्या निर्णयानंतर आता ह्या शिक्षकांना त्यांच्या ज्येष्ठतेनुसार समान संधी मिळणार आहेत. या न्यायालयीन लढ्यात अनेक शिक्षक संघटना आणि कार्यकर्त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी शिक्षकांच्या हक्कासाठी आवाज उठवला आणि न्यायालयात योग्य बाजू मांडली. त्यांच्या प्रयत्नामुळेच आज हा ऐतिहासिक निकाल शक्य झाला आहे. न्यायालयाने देखील या प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेऊन तातडीने आणि न्यायपूर्ण निर्णय दिला, ज्यामुळे शिक्षकांमध्ये न्यायाप्रती विश्वास दृढ झाला आहे. या निकालाचा दूरगामी परिणाम शिक्षण क्षेत्रावर आणि एकूणच समाजावर होणार आहे. शिक्षक हे समाजाचे आधारस्तंभ आहेत आणि त्यांच्या हक्काचे संरक्षण करणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा शिक्षकांना सुरक्षित आणि न्याय वातावरण मिळते, तेव्हा ते अधिक चांगले शिक्षण देण्यासाठी प्रेरित होतात, यामुळे विद्यार्थ्यांचा विकास होतो आणि एक सशक्त समाज निर्माण होतो. शिक्षकांचे प्रोफाईल बदली पोर्टलवर अपडेट करण्यासाठी ग्रामविकास विभागाचे निर्देश. ग्रामविकास विभागाने ह्या निकालाचे महत्त्व लक्षात घेऊन तात्काळ अंमलबजावणी करण्याचे आदेश सर्व जिल्हा परिषदांना दिले आहेत. माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांची नऊ मे दोन हजार पंचवीस रोजीच्या न्याय निर्णयानुसार आपसी आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट नियम सहा आठ दोननुसार सेवाज्येष्ठ अनुज्ञेय करून त्यानुसार शिक्षकांच्या आंतर जिल्हांतर्गत बदलीच्या ऑनलाईन पोर्टलवर त्यांच्या कार्यरत जिल्ह्यातील रुजू दिनांकामध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याबाबत आदेशित केले आहे. त्यानुसार आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करून त्यानुसार बदली पोर्टलवर या शिक्षकांचे प्रोफाईल अपडेट करण्याची कार्यवाही चार दिवसामध्ये पूर्ण करण्याचे निर्देश राज्याच्या ग्रामविकास विभागाने सर्व जिल्हा परिषदांना दिले आहे. मे दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण पत्र परिपत्रक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेला निकाल ह्या पद्धतीनं कोर्टाचा निकाल आहे. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.